हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialsवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण TYBA PSY 273 या बुक्समधून IMP topics बघणार आहोत. एक्झामच्या वेळेस आपल्याला IMP topic उपयोगात पडतील. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर घटक क्रमांक 4, व्यक्तिमत्वाचा अभ्यास, गुणतत्व दृष्टिकोन या लेसनमधून आपण दोन व्यक्तींचा तुलनात्मक अभ्यास या टॉपिकवर बोलणार आहोत. मी तुम्हाला वाचून दाखवते, तुम्ही ऐकून मनाच्या भाषेत याचं उत्तर लिहायचं आहे. पेपर अजिबात कोरा ठेवायचा नाही आपल्याला. तर चला आता आपण अभ्यासाला सुरुवात करूया. दोन व्यक्तींचा तुलनात्मक अभ्यास. व्यक्तिमत्वाचे वर्णन करताना वर्गत्व या दृष्टिकोनाचा आपण मागील घटकात सविस्तर विचार केला. व्यक्तिमत्वाचे शास्त्रीय वर्णन वर्गतत्वाद्वारे होऊ शकते याविषयी शास्त्रज्ञांमध्ये एकमत नाही. वर्गतत्वाचा पुरस्कार करणारे व्यक्तीविषयी बरेच काही सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु प्रत्यक्षात विशेष असे काहीच सांगत नाहीत असा त्याच्यावर आक्षेप घेतला जातो. व्यक्तिमत्व विकासात सामाजिक सांस्कृतिक घटकाचा जो प्रभाव पडतो त्याकडे वर्गतत्ववाद्यांनी केलेले दुर्लक्ष दिसून येते. या कारणास्तव व्यक्तिमत्वाचे शास्त्रीय वर्णन करण्यासाठी चांगला मार्ग शोधण्याच्या प्रयत्नातून गुणतत्व हा दृष्टिकोन पुढे आला. ऑलपोर्ट, गिलफोर्ड, कॅटल, आयझेक यासारख्या नामवंत मानसशास्त्रज्ञांनी याविषयी प्रचंड संशोधन करून व्यक्तिमत्वाच्या वर्णनाचा एक चांगला मार्ग उपलब्ध करून दिला आहे आणि तो म्हणजे गुणतत्व होय. गुणतत्व दृष्टिकोन याचा साधा व सरळ अर्थ असा की व्यक्तीमध्ये सर्वसामान्यपणे आढळून येणाऱ्या गुणविशेषाच्या साहाय्याने व्यक्तीचे वर्णन करणे. अर्थात गुणविशेष म्हणजे काय, त्याचे प्रकार कोणते, ते कसे निर्माण होतात, गुणविशेषाच्या आधारे व्यक्तीच्या वर्तनासंबंधी अंदाज करणे शक्य आहे काय, याचा सविस्तर विचार होणे आवश्यक आहे. या सर्व गोष्टीचा खुलासा करण्यापूर्वी दोन व्यक्तींच्या व्यक्तिमत्वाचे तुलनात्मक वर्णन करणे उपयुक्त ठरेल. उदाहरणार्थ आता आपण बघू, तन्मय हा शांत स्वभावाचा आत्मकेंद्री तरुण असून तो व्यक्तिगत स्वतःसंबंधी गोष्टी सोडून इतर गोष्टीवर मुक्तपणे बोलतो, परंतु व्यक्तिगत स्वरूपाच्या प्रश्नांना उत्तरे देण्याचे टाळतो. याउलट अजिंक्य आनंदी काही प्रमाणात चंचल आणि बडबड्या आहे. तो व्यक्तिगत बाबीविषयी इतरांशी मुक्तपणे चर्चा करतो. त्याच्या मित्रांच्या दृष्टीने तन्मय हा आतल्या गाठीचा, शत्रू निर्माण करणारा व विनोदवृत्ती नसणारा आहे. या उलट अजिंक्य हा समाजशील, मोकळ्या मनाचा, स्नेहशील, स्नेहशील आणि विनोदी वृत्तीचा आहे. तन्मय आणि अजिंक्य या दोघांना एका मानसशास्त्रीय चाचणीतील काही चित्रे दाखवून त्याच्या आधारावर काल्पनिक कथा लिहिण्यास सांगण्यात आले. तेव्हा तन्मयने गंभीरपणे कथा लिहिण्यास सुरुवात केली. त्याने लिहिलेली कथा सविस्तर होती व कथेत इतरांना बोचणारी विधाने होती. त्याची कथा ही शोकांतिका होती आणि कथेतील प्रमुख व्यक्ती दुःख सहन करणारी दाखवली होती. अजिंक्यला कथा लिहिणे अवघड वाटले, पण त्याने जेव्हा कथा लिहिली तेव्हा ती थोडक्यात लिहून तिचा शेवट गोड केला. प्रयोगशाळेतील निरीक्षणात असे आढळले की कामात व्यत्यय आला की तन्मय थोडा निराश होतो व तोंडातल्या तोंडात पुटपुटतो. अजिंक्यवर मात्र त्याचा काहीही परिणाम होत नाही. या दोन तरुणांना व्यक्तिमत्व गुणविशेषाच्या मापनाची चाचणी देण्यात आली तेव्हा असे आढळले की तन्मयमध्ये अंतर्मुखता आणि आत्मनिर्भरता हे गुणविशेष अधिक प्रमाणात असून सौम्य मानसिक विकृतीची प्रवृत्ती अल्प प्रमाणात आहे. याउलट अजिंक्यमध्ये मात्र वर्चस्वी वृत्तीचे प्रमाण अधिक, आत्मनिर्भरतेचे प्रमाण मध्यम आणि सौम्य मानसिक विकृतीची प्रवृत्ती अत्यंत कमी आहे. मानसशास्त्रज्ञांनी घेतलेल्या त्याच्या मुलाखतीवरून असे आढळले की तन्मयने आपल्या पुढे काही उच्च ध्येय ठेवली आहेत, परंतु अजिंक्य मात्र असं म्हणतो की जर मी अभ्यास केला तर मला चांगले गुण मिळतील, परंतु त्यापेक्षा मला खेळणे अधिक आवडेल. आणखी एका चाचणीत असे दिसून आले की तन्मय हा शास्त्रीय, सौंदर्यवादी आणि मानवतावादी गोष्टींना अधिक महत्त्व देतो, तर अजिंक्य मात्र व्यवहारिक, आर्थिक आणि वर्चस्वाच्या सत्तेच्या गोष्टींना अधिक महत्त्व देतो. कोणत्याही दृष्टीने विचार केल्यास तन्मय व अजिंक्य व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने अगदी भिन्न आहेत हे उघडच आहे. त्यांच्या मित्रांच्या दृष्टीने तर ते भिन्न आहेतच, परंतु मानसशास्त्रीय चाचण्या, मुलाखतीत त्यांनी दिलेली उत्तरे, त्यांचे प्रयोगशाळेत करण्यात आलेले निरीक्षण यावरूनही ते भिन्न व्यक्तिमत्वाचे आहेत हेच दिसून येते. तेव्हा असे लक्षात येते की एखाद्या जे व्यक्तिमत्व व्यक्ती व्यक्तीच्या संबंधातून, विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तरातून, बाह्यवर्तनाद्वारे व त्यांनी निर्माण केलेल्या काल्पनिक गोष्टीमधून व्यक्त होत असते. थोडक्यात असे म्हणता येईल की व्यक्तीच्या प्रत्येक कृतीतून तिच्या व्यक्तिमत्वाचे कोणते तरी वैशिष्ट्य व्यक्त होत असते. आपल्या उदाहरणातील तन्मय आणि अजिंक्य यांचे व्यक्तिमत्व परस्पर विरुद्ध आहे हे सोयीचे आहे, कारण परस्पर विरुद्ध गुणाच्या साह्याने व्यक्तिमत्वाचे विविध पैलू अधिक चांगल्या रीतीने स्पष्ट करता येतात. कोणत्याही घटनेसंबंधी जेव्हा आपण निर्णय घेतो तेव्हा आपण ह्या तंत्राचा उपयोग करीत असतो. लहान मुलाला थंड या शब्दाचा अर्थ उष्ण ह्या विरुद्ध गुणाशी तुलना करूनच समजतो. व्यक्तिमत्वाच्या अभ्यासासाठी मानसशास्त्र परस्पर विरुद्ध गुणांच्या जोड्यांचा उपयोग करतात. असे गुण पुढील चौकटीत दिले आहेत.
आता आपण तक्ता बघू. समाजशील, एकांतप्रिय, आशावादी, निराशावादी, अंतर्मुखी, बहिर्मुखी, वर्चस्ववादी, नम्र, दयाळू, क्रूर, स्वावलंबी, परावलंबी आणि प्रामाणिक, अप्रामाणिक. व्यक्तिमत्व वर्णनासाठी एकेका गुणाचा उपयोग केल्यास गोंधळ व गैरसमज निर्माण होण्याचा धोका असतो, परंतु परस्पर विरुद्ध गुणांच्या जोड्यांनी मात्र तो धोका टळतो. तन्मय आणि अजिंक्य यांचे व्यक्तिमत्व भिन्न आहे. अर्थात त्यांचे व्यक्तिमत्व त्यांच्यासारखे म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण आहे. हे खरे असले तरी ते कोणत्या बाबतीत भिन्न आहेत ते काटेकोरपणे सांगणे आवश्यक आहे. आपल्याला असे आढळते की दोघेही अंतर्मुखता, आकांक्षेची पातळी, स्व आदर आणि समाजशीलता या गुणांच्या बाबतीत भिन्न आहेत. अशा प्रकारे गुणविशेषाच्या साहाय्याने व्यक्तिमत्वाचे वर्णन करणे किंवा दोन व्यक्तींच्या व्यक्तिमत्वाची तुलना करणे सहज शक्य आहे. एवढेच नव्हे तर चाचण्यांचा उपयोग करून गुणविशेषाचे मापनही शक्य आहे. व्यक्तीच्या गुणविशेषाची अशी शास्त्रीय माहिती शैक्षणिक, व्यावसायिक व कौटुंबिक परिस्थितीत मार्गदर्शनासाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकते. जर आपल्याला असा प्रश्न आला परीक्षेच्या वेळेस की दोन व्यक्तींचा तुलनात्मक अभ्यास याविषयी स्पष्ट करा, माहिती, व्याख्या, तर तुम्ही असं उत्तर लिहिणार. आता आपण इथं थांबू. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा टॉपिक पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओमधून अभ्यास करा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून सपोर्ट करा.